यंदा पावसाचं प्रमाण जरी थोडं कमी असलं तरी जून जुलैच्या वादळी दिवसात समुद्र मात्र नेहमीप्रमाणेच खवळलेला होता. मान्सूनचे जोरदार वारे, पावसाच्या सरी आणि लाटांना आलेलं प्रचंड उधाण यामुळे या काळात मासेमारी पूर्णपणे बंद होती. पण समुद्र शांत व्हावा, पुन्हा गलबत निघावीत, जाळ्यात चमचमणारी मासळी दिसावी हीच कोळी बांधवांची आस असते आणि किनाऱ्यावर राहणाऱ्या रहिवाशांना गरजणाऱ्या लाटा शांत व्हाव्यात ही इच्छा असते. आणि म्हणूनच नारळी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर परंपरेनं सर्वच जण समुद्राला नारळ अर्पण करतात. बा समुद्रा आता तू शांत हो अशी प्रार्थना करतात आणि हाच क्षण असतो मच्छीमारांच्या नव्या मच्छीमारी हंगामाचा खऱ्या अर्थानं प्रारंभ होण्याचा. रत्नागिरीसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर आजही ही परंपरा उत्साहात जपली जाते. कुठे ढोल ताशांच्या गजरात, कुठे पारंपरिक गाण्यांच्या लयीवर, पण श्रद्धा आणि आनंद मात्र तोच असतो. आजही नारळी पौर्णिमेनिमित्त रत्नागिरीसह विविध किनाऱ्यांवर भाविकांची, नागरिकांची गर्दी होती. मांडवी किनाऱ्यावर श्रीफळ मिरवणुका निघाल्या. त्यात जिल्हा पोलीस विभागातर्फे नारळ अर्पण करण्यात आला. या मिरवणुकीचं नेतृत्व जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी केलंच, पण सोन्याचा नारळ किनाऱ्यावर नेण्याचा मान त्यांनी महिला पोलीस कर्मचाऱ्यांनाही दिला. परंपरेप्रमाणे समुद्राची आरती करून त्याची प्रार्थना करण्यात आली आणि पोलीस अधीक्षक बगाटे यांनी पोलिसांच्या वतीनं सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण केला. त्याशिवाय सीमा शुल्क विभागानंही मिरवणूक काढली होती. त्याशिवाय संबंधित विविध विभागांनीही समुद्राची प्रार्थना करत त्याला नारळ अर्पण केला. त्यावेळी सगळ्यांच्या मनात एकच भावना होती, समुद्रा आता तू शांत हो आणि आम्हाला सुरक्षित ठेव. यावेळेला आपल्या भावना व्यक्त करताना जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले,
श्रावण महिन्यातील सगळ्यात मोठा म्हणजे जो सण असतो तोच म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रत्नागिरीतील नारळी पौर्णिमा हा एक वेगळ्या रूपामध्ये साजरा केला जातो. रत्नागिरीतील जे पोलीस प्रशासन आहे ते दरवर्षीप्रमाणे समुद्राला नारळ अर्पण करतात. यावेळी आपल्यासोबत आहे रत्नागिरीतील SP Nitin Bagate sir. Sir, तुम्ही यावेळी आता अर्पण केलात ना नारळ, काय तुमच्या भावना असतील?
खूपच भावनिक क्षण आहे. रत्नागिरीमध्ये मला जसं कळालं की सगळ्यात पहिले पोलिसांचा मान असतो नारळी पौर्णिमेला समुद्राला नारळ अर्पण करण्याचा, तर निश्चितपणे भावनिक क्षण होता. आणि खरोखरच नारळी पौर्णिमा आमच्या सर्व मच्छीमार बंधू आणि भगिनींना खूप सुखशांती देवो, त्यांना भरभरून यश देवो ते जे काही काम करतायत. आणि सागरी सुरक्षा हा रत्नागिरी पोलीस दलाचा एक भाग आहे, त्याचा एक मोठा अविभाज्य अंग असं आमचं मच्छीमार बांधव आहेत. त्यानिमित्ताने नारळी पौर्णिमेच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
यापूर्वी तुम्ही कोणता असा अनुभव झाला होता का तुमचा? म्हणजे
सिंधुदुर्गमध्ये मी ॲडिशनल SP असताना असा अनुभव आला होता, तिथेही खूप मोठ्या प्रमाणात नारळी पौर्णिमा साजरी केली जाते आणि इथेही आज तेवढ्याच प्रमाणात नागरिक उपस्थित आहेत.
कोळ्यांचा हा मोठा उत्सव असतो आणि समुद्र ठिकाणी ते नारळ अर्पण करायला जातात, तिकडे काय सुरक्षा आणि काय?
खरं पाहिलं तर रत्नागिरीतले सर्व मच्छीमार बांधव, कोळी बांधव हेच आमचे रक्षणकर्ते आहेत आणि त्यांनी आम्हाला मार्ग दाखवावा, त्याप्रमाणे आम्ही समुद्राची सुरक्षा करण्यासाठी आम्ही आणि त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
निश्चितच आपल्याला नितीन बगाडे सरांनी माहिती दिलेली आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.